yawal येथील बसस्थानकावरून लाडकी बहीण योजनेचा लाभ पात्र झालेल्या yawal तालुक्यातील 500 बहिणींना घेऊन ST buses या जळगाव रवाना झाल्या आहे. जळगाव येथील सागर पार्कवर मुख्यमंत्री त्यांना संबोधित करणार आहे. संपूर्ण 10 ST बसेसच्या माध्यमातून या 500 लाडक्या बहिणी yawal येथील ST आगारातून मंगळवार दिनांक 13 august रोजी दुपारी 2 वाजता रवाना झाल्या. yawal तहसीलदार मोहनमाला नाजीरकर, गटविकास अधिकारी डॉक्टर मंजुश्री गायकवाड यांच्या मार्गदर्शनाखाली yawal येथील बसस्थानकावर 10 ST बसेसचे प्रयोजन करण्यात आले होते आणि या ST बसेसच्या माध्यमातून yawal शहर आणि तालुक्यातील मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेतील लाभार्थ्यांना बोलवण्यात आले होते. तब्बल 500 महिला या ठिकाणी आल्या होत्या व लाभपात्र या सर्व 500 महिलांना ST बसद्वारे जळगाव येथे पाठवण्यात आले आहे. जळगाव येथील सागर पार्क या मैदानावर मुख्यमंत्री एकनाथ शिंदे या लाडकिया बहिणींना संबोधित करणार आहे व मार्गदर्शन करणार आहेत. तेव्हा 500 महिलांना घेऊन 10 ST buses yawal येथून रवाना झाल्या. ST बसेसमध्ये महिलांसाठी केळी, फूड पॅकेट, जेवणाची व्यवस्था, पाण्याची व्यवस्था करण्यात आली आहे. मोठ्या उत्साहात 10 ST buses yawal येथून रवाना झाल्या आहेत.